मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे संत महात्मे होऊन गेलेले आहे आणि ती महाराष्ट्राची परंपरा राहिलेली आहे आणि त्यांनी समाजकार्य केलेलं आहे, प्रबोधन केलेलं आहे. अशाच एका संत महात्म्यांची माहिती आपण पाहणार आहोत, ती म्हणजे संत तुकाराम महाराज यांची. तुकाराम बीज किंवा बीजोत्सव देहू महाराष्ट्रात हा उत्सव केव्हापासून व का साजरा केला जातो याबद्दल विशेष माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर तुकाराम बीज याच्याशी संबंधित काही मतमतांतरे, काही नोंदी काही लेखकांनी केलेल्या आहेत, त्याबद्दल सुद्धा माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, माझे नाव आनंद आहे आणि marathi anand यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. तुकाराम बीज हा संत तुकारामांचा मृत्यू दिवस मानला जातो आणि महाराष्ट्रात तो साजरा केला जातो. हा दिवस म्हणजे तुकाराम महाराजांच्या सदेह वैकुंठ गमनाचा दिवस आहे असे मानणारा एक वेगळा मतप्रवाह आहे. फाल्गुन वैद्य द्वितीयेला तुकारामांचे सदेह वैकुंठ गमन झाले असे मानले जाते, परंतु या घटनेबद्दल बरेच वादविवाद आहेत. तर कोणते महत्त्वाचे मुद्दे आहेत पहा. तुकाराम महाराज खरोखरच सदेह वैकुंठाला गेले होते का, हा प्रश्न पूर्वीपासूनच काही लोक विचारतात. काही लोकांच्या मते तुकाराम महाराजांची हत्या करण्यात आली होती. तुकारामांच्या मृत्यूविषयी नेहमी शंका व्यक्त केल्या जातात आणि मग अशा प्रकारच्या वाक्यांचा वारकरी संप्रदायातील काही लोक निषेधसुद्धा करतात. लेखक डॉक्टर आह साळुंखेंनी विद्रोही तुकाराम हे चरित्र लिहिले होते. त्यात साळुंखे लिहितात की तुकारामांनी आपल्या धारदार वाणीने अत्यंत तिखट आघात ज्यांच्यावर केले ते कोणी सामान्य लोक नव्हते. या तथाकथित पूज्य लोकांचे वर्तन ढोंगीपणाचे भ्रष्ट झालेले असल्यामुळे तुकाराम त्यांच्या व्यक्तित्वातील धार्मिकतेचा बुरखा टरकावून लावत आणि अर्थ न समजता नुसते पाठांतर करणारे वैदिक पंडित ओझे वाहणाऱ्या घोड्या गाढवांपेक्षा हीन असल्याचे सांगतात. या सर्व कारणांमुळे समाजातल्या प्रतिष्ठापित आणि धार्मिक अधिष्ठान असणाऱ्या लोकांच्या मनात तुकारामांविषयी विषारी रसायन तयार झालेले होते असं साळुंखे मानतात. अभंग रचून वेदांवरील पारंपरिक मक्तेदारीला आव्हान तुकारामांनी तेव्हा दिले होते. काही जणांच्या मते तुकारामांचे विचार तत्कालीन समाजात रुचणारे नव्हते. याच कारणांमुळे त्यांचा छळ व्हायचा. हे लोक कोलीत लावून माझा घात करतील असे तुकाराम म्हणतात. याचा अर्थ त्यांना भावी घटनांची चाहूल लागलेली होती असाच होतो. शस्त्रधारी माणसाने माझ्या देहाचे शेकडो तुकडे केले तरी मी भिणार नाही, माझी मान कापली तरी मी वेगळे काही करणार नाही, अशा आशयाची विधाने तुकाराम वारंवार करतात. तुकारामांची हत्या झाली असावी हे मानणाऱ्या मनुस्मृती उदाहरणातील काही लोक देत असतात. तर तुकारामांच्या हत्येचा स्पष्टपणे आदेश देऊ शकणारे मनुस्मृतीचे काही नियम आपण नजरेखालून जर घातले तर ब्राह्मणाला नावे ठेवली असता शूद्राचा वध करावा, शूद्राने आपल्या दारुण वाणीने द्विजांची निंदा केली असता त्यांची जीभ छाटावी, कारण तो जन्माने हीन असतो. ज्यांच्या हातात धर्मशास्त्रे होती त्यांनी भारताच्या इतिहासात या नियमांची अंमलबजावणी अनेकदा केली आहे. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या नोंदी, मतमतांतरे वेगवेगळ्या लोकांनी आपापल्या पुस्तकांमध्ये मांडलेले आहेत. संत बहिणाबाई या संत तुकारामांच्या शिष्य होत्या. त्यांनीही तुकारामांबद्दल वेगवेगळ्या प्रकारचे लेखन केले होते. बहिणाबाई यांनी लिहिले आहे की देहूमध्ये मंबाजी गोसावी हे तुकाराम आणि त्यांच्या भक्तांचा द्वेष करत होते. तर मित्रांनो, अशा प्रकारची वेगवेगळ्या प्रकारची माहिती आहे. तर तुकाराम बीज याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओत अशा प्रकारे पाहत आहोत. तुकाराम बीज म्हणजे संत तुकाराम महाराजांच्या सदेह वैकुंठ गमनाचा दिवस. फाल्गुन वद्य द्वितीयेला तुकारामांचे सदेह वैकुंठ गमन झाले असे मानले जाते. हा दिवस तुकाराम बीज म्हणून ओळखला जातो. संत तुकाराम महाराज हे मानवाच्या रूपातील एक अवतारच होते. हे इसवी सनच्या 17व्या शतकातील एक वारकरी संत होते. त्यांचा जन्म वसंत पंचमीला माघशुद्ध पंचमीला झाला. पंढरपूरचा विठ्ठल वा विठोबा हे तुकारामांचे आराध्य देव होते. तुकारामांना वारकरी जगद्गुरू म्हणून ओळखतात. वारकरी संप्रदायातल्या प्रवचन व कीर्तनाच्या शेवटी पुंडलिक वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय, जगद्गुरू तुकाराम महाराज की जय असा जयघोष करतात. जगद्गुरू तुकाराम एक लोककवी होते. मानव असूनही सदैव वैकुंठ गमनाचे सामर्थ्य यांनी दर्शवले असे म्हटले जाते. संत तुकाराम महाराज सतत भावावस्थेत असायचे. सर्व काळ ते हरिनामात दंग असायचे. ते देहामध्ये असूनही नसल्यासारखेच होते. देहूला वैकुंठ गमन केलेल्या स्थानी एक चमत्कार आज देखील बघायला मिळतो असे लोक म्हणतात. देहूला संत तुकाराम महाराज जेथून वैकुंठाला गेले त्या स्थानावर आजही एक नांदुरकी नावाचे वृक्ष आहे. आजही तो तुकाराम बीजेला बरोबर दुपारी 12 वाजून 2 मिनिटांनी, अर्थातच ज्यावेळी तुकोबाराया वैकुंठाला गेले त्यावेळी प्रत्यक्ष हलतो आणि त्याची अनुभूती सहस्त्र भक्तगण घेत असतात. मित्रांनो, ही उपलब्ध माहिती आपल्याला कशी वाटली नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.